तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा आमचा आनंदाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आणि त्यात दोन दोन आनंदाच्या बातम्या अशा आहेत. हे बघा, हे गुगल ॲडसेन्सकडनं आपल्याला आपला हे काय म्हणतात व्हेरीफाय झालं अकाउंट, त्याचं पिन आलं. हे अंकल आंटी आलेत आमचे.
ऑर्डर आली का?
ऑर्डर आली, ऑर्डर परीक्षा हे याची ऑर्डर नाही, हे यूट्यूबकडून आलं आपल्याला.
आली ना?
ते काय म्हणतात ॲड्रेस व्हेरीफाय झालं, पेमेंट वगैरे असं यायला हे नाही होत असं.
Address confirmation.
हां, कन्फर्मेशन Google ॲडसेन्सकडनं आलं.
तुझं गुगल.
आणि अमितचा वाढदिवस सुद्धा आहे, तर हॅपी बर्थडे अमित.
Thank you, happy birthday.
अमितचा आज वाढदिवस सुद्धा आहे आमच्या. तर दोन दोन गोष्टी. आणि हे आहेत आपले व्हॉलीबॉलचे player.
Happy birthday Amit.
Amit, happy birthday. आज सगळ्यांना माहीत होणार तुझा बर्थडे आहे ते, हो की नाही?
हो, ते माहितच नाही.
पूर्ण पुसदमध्ये ही गोष्ट पसरवून टाका की अमितचा बर्थडे आहे म्हणून असं.
Amit, happy birthday.
आणि हे आहेत आपले व्हॉलीबॉल प्लेअर, याचे वडील आमचे सिनियर खेळाडू आहेत उमेश भाऊ, हो की नाही? तू खेळतो की नाही तसा?
हो, केलं ना.
तर तुम्ही मैदानावर जा आता आणि लाईट वगैरे बंद करत जा खेळणं झाल्यावर. त्या दिवशी लाईट सुरू ठेवून आले तुम्ही, कोण ठेवून आलं?
खेळतोच ना, ते लाईट खराब होत, माहित आहे. नाही, मी नव्हतं, ते सुजल दाते होते.
मग लाईट बंद करत जा ना, तुम्ही खेळा पण लाईट वगैरे ते ग्राउंडचं लक्ष तुम्हाला ठेवावं लागणार ना, हो की नाही? तर हे आता Google Adsense आपण कसं पिन वगैरे काय टाकतो ते पण बघू. आणि लॅपटॉपमध्ये आता मी हे व्हेरीफाय करून घेतो पिन टाकून, ठीक आहे?
लॅपटॉप मध्ये करा. बाय.
लॅपटॉपमध्ये करतो. Happy birthday party
द्यायला आता तू येतं का?
कुठं कुठे गोलीवर चालले का?
गोली.
सगळ्याला घेऊन चालला तो?
हो.
मग किती वाजता जाणार आहे?
6:30.
नाही नाही, जा तुम्ही, मजा कर या. चला ठीक आहे, बाय. चला तर मित्रांनो, हे बघा, अंकलने कुल्फी आणली उन्हाळ्याची, एकदम थंड थंड. हे खाऊ आपण आधी आणि नंतर गुगल व्हेरीफायचं हे पिन जे आहे हे व्हेरीफाय करू आपण. ते कसं करतात ते दाखवतो मी तुम्हाला. तुमचे यूट्यूब चॅनल असेल तर तुम्हाला कामी येणार ते.
त्या डब्बा कुठे?
तुमची काय प्लॅनिंग सुरू आहे ते ऐकायला आलो मी परत. काय वेगो लल्ला, काय वेगो?
फिश मेली म्हणायला आम्हाला. मला माहित आहे ना, शिकवते म्हणलं.
कोणती फिश? कोणती फिश?
बेटा,
बेटा फिश. आम्ही एक्वेरियम बनवलेला आहे, त्याच्यानंतर फिशेस आहे आमचे.
तिच्या बर्थडेची चॉकलेट द्यायला मला.
ते मला ॲक्वेरियमही नाही कळालं आणि बेटा फिशही नाही कळालं.
हे बा, आम्ही आहे ना टँक आहे, त्याच्यात आम्ही फिश सगळे मिळा पैसे ना फिश घेतलेली आहे.
अच्छा, मत्स्य उत्पादन केलं तुम्ही मासोळीचं असं.
तर हे म्हणायला नाही हा, तर आहे ना एक फिश
हा, कुक्कुटपालन करतात तसं.
त्याच्यामध्ये स्टार फिश पण आहे.
हो का?
आम्ही लय छान एक फिश घेतली होती.
राहुल, ये इकडे.
हे
हा,
काय रे, इकडे तुम्ही.
म्हणायला मेले. मला माहित त्यांच्या तोंडानच कळते मेली नाही ती.
नाही मिळेल ना? मग काय तुमची प्लॅनिंग, काय बर्थडेची प्लॅनिंग सुरू आहे की काय?
त्यानं बर्थडेची चॉकलेट दिली नाही मला स्कूलमध्ये.
का रे असं का केलं?
संपले आता ते.
त्याच्या मित्राने त्याची चॉकलेट चोरी केली.
मग आता त्याला आणून देशील ना?
तर ऑफिसमध्ये गेला प्रिन्सिपलच्या, चॉकलेट चोरी केली म्हणून.
हा, <laughs> मग प्रिन्सिपलला काय म्हटलं?
<laughs> मी तिकडे, मी माझ्या मित्राला घेऊन गेलो प्रिन्सिपलच्या
प्रिन्सिपलला काय म्हणलं?
हा,
कॅबिन जवळ, बघून यायचा याला
प्रिन्सिपलला का म्हणलं?
हां, की काय म्हणत आहे. हो भाई, काय झालं दादू? तर इथे पार्टीचं नियोजन सुरू आहे, पण एक आमच्या कॉलनीत एक अशी घटना घडली काल.
दादूचा त्याचा तोंड बघून आलो मी आता. हो. उठन सर.
दादूचं कसं काय झालं ते?
ते तिकडे आहे ना, अंगारीत आहे ना ते काय हो ते जे पण
हां, अंगारीत नाही, आगीत. हा, दादूने आगीत आहे ना आग पेटवली अशी आणि त्याच्यात फटाका होता.
ना फटाका
स्प्रे टाकलं.
कोणता?
स्प्रेची बॉटल जे राहते ना,
हे स्प्रे मारायचं ते टाकलं.
अच्छा, स्प्रे फुटला का?
हा.
हा, त्याची
तर स्प्रे ब्लास्ट झाला आणि दादूच्या भुव हे काय पापण्या, हा
डोळ्यावर
बाबळी बाबळी आणि थोडे केस आणि पूर्ण तोंडावर आहे ना लाल फोडे आले.
सगळं
फोटे आले.
आले का? मग त्याला दवाखान्यात नेलं की नाही?
ते वळखीत नेलं आणि होट जायले दिसत कळतही नाही कोण आहेत.
खरं?
मग
अरे मी त्याला पाहिलंच नाही, मला त्याला बोलव बाहेर.
झोपून आहे ते.
ते झोपून आहे. तर दादूचं असं झालं, आमचा छोटा डॉन, तर त्याचं छोटा डॉनचा मॅटर झाला.
इंस्टाग्रामवर खूप फेमस झाला.
हो, तर छोटा डॉनचा मॅटर असा झाला की चेहरा पूर्ण जळालेला आहे. ते आला की बघू आता आपण त्याला, झोपून आहे म्हणतात. संध्याकाळी येत जा.
येते ना थोडं थोडं येते आम्हाला. हो येते.
चालेल चालेल, चला आता आम्ही ते व्हेरीफाय करतो.
काय पण काय येते रे?
भेट. तर मित्रांनो हे बघा, आधी तर आपण लॅपटॉप सुरू करून घेऊ आणि नंतर तुम्हाला मी प्रोसेस दाखवतो की कशी असते ते, आपल्याला काय काय करावं लागतं ते बघूत. आता मला पण नाही माहिती तेवढं, जेवढं आपल्याला समजेल ना तेवढं आपण करू. कसं आहे, या गोष्टी आठवण राहतात म्हणून याचा ब्लॉग बनवलेला कधीही बेटर, हो की नाही? म्हणजे आधी आपण असं केलं होतं, कधी काय आलं होतं, आणि तुम्हाला पण माहिती होईल आणि बऱ्याच लोकांना माहिती होईल की कसं असतं काय असतं ते. ठीक आहे, आधी मी सेटअप करून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे सगळं सेटअप करून ठेवलं होतं मी आणि चार्जरच काम नाही करत आहे. हां, लाईट नाही लागत आहे याचा, काय नाही. आजच बरं, आजच्याच दिवशी व्हायचं काय. हां, आता काय करायचं काय कळत नाही. याचं लाईटच नाही सुरू होत आहे, याच्यात करंट नाही येत आहे. तर मित्रांनो सगळं सेटअप करून ठेवलं होतं आणि असं झालं. आता असं वाटतंय ना काय, म्हणजे डिसमूड झाला, पण बघूत आता काय होतं ते. <laughs> एवढ्या चांगल्या मूडमध्ये मस्त आनंद होता बघा. जीवनाचं असंच असतं, हं? क्षणात दुःख, क्षणात आनंद, क्षणात अडचणी, अशा सगळ्या अडचणी हे ते समोर येत असतात. ॲडसेन वगैरे चालू करून आपण काहीतरी करायचं ठरवलं आणि मध्येच चार्जर खराब झाला. तर असं कंटिन्यू डेली लाईफमध्ये सुरूच असतं. हा डेली ब्लॉगच झाला आजचा आणि याच्यातच सगळं काय आलं. तर आता बघूत आपण जाऊ दुकानावर आणि ते काय म्हणतात ते पाहून येऊ लवकर. तर मित्रांनो आधी तर आपण हे आहे ना ओपन करू, यामध्ये नेमकं काय असतं कसं असतं ते बघू. ठीक आहे, इथनं सांगितलेलं आहे त्यांनी, इथनं रिमूव्ह करायचं. हे बघ, remove side edges first, okay. तर आधी आहे ना आपण पाहूत यामध्ये नेमकं म्हणजे काय काय आलेलं असतं, काय काय डिटेल्स आहेत ते. ठीक आहे,
ए ए भाई, असं नको फाटायला. प्रॉपर बघा, चुकीचा फाटला गेला.
हे बघा मागे काय काय असतं बघा. हे स्पीड पोस्ट, इथला ॲड्रेस आणि इथे आहे आपला ॲड्रेस. इथे पूर्ण ॲड्रेस डिटेल दिलेला आहे. ठीक आहे,
एक साईड काढून घेऊ आपण आधी.
आता याला करणार आहोत आपण ओपन. भाई, यामध्ये काय नेमकं आपल्याला पाहायचं आहे, कसं काय असतं ते, असं मस्त मजा येतं ना पाहायला. हा आहे पिन, हा आहे तो पिन. आणि इकडे काय दिलेलं आहे? Your Google AdSense personal identification number PIN. Welcome to Google AdSense. Your account isn't set up to receive payments yet. Please follow the instruction to verify your address. ठीक आहे, म्हणजे पेमेंट्स वगैरे रिसीव करायला पण आपण आता म्हणजे सध्या व्हेरीफाय झालेलं नाही. आपला ॲड्रेस वगैरे व्हेरीफाय झाल्यानंतरच आपल्याला हे करता येणार आहे. इकडं आहे इन्स्ट्रक्शन दिलेलं आहेत काय काय करायचं आहे ते. Sign in to your AdSense account, go to payments, then verification check, enter your PIN and click submit. Further instruction available here. ठीक आहे. Please note that we will stop serving ads through your account if you do not use this PIN to verify your address within 4 months. Thanks. बघा, 4 महिन्याच्या आत जर आपण हे व्हेरीफाय नाही केलं ना, तर ॲड्स बंद होतील आपल्या याच्यावर येणं, म्हणजे आपली इन्कमच बंद होऊन जाणार बाई. असं नाही, लवकर करू आपण याला. आता हे तर झालं आपलं बंद. ठीक आहे, कार्यक्रम याचा आटोपलेला आहे. तर आपण मोबाईलवर करू आता. आपण हे मोबाईलवरती करू, कारण आपल्याला हे दुकानात जाऊन दुरुस्त करून आणायला तेवढा वेळ नाही आहे. दुसरीकडे सुद्धा जायचं आहे मला, थोडं काम आहे, म्हणजे बाहेर जायचं आहे. तर आधी आपण हे घरीच करून घेऊ, मोबाईलवर करू. ते मी तुम्हाला दाखवतो काय काय करणार आहे ते. आणि हो, काही ना काही असं मार्ग काढून करावं लागतं ना. ठीक आहे, चला. तर मित्रांनो, आधी आपण आहे ना यूट्यूब डॅशबोर्ड ओपन करून घेऊ. ओके, त्यानंतर पाहू पुढे काय काय प्रोसेस आहे ते. तर हे आहे आपलं यूट्यूब डॅशबोर्ड. ओके, याच्यात आपल्याला जावं लागणार याच्यात अर्निंगमध्ये, त्यानंतर गेट स्टार्ट. ओके, हे ॲडसेन ओपन झालं बघा, तिथे डायरेक्टली ओपन होऊन जातं ते ॲडसेन. आणि आता यामध्ये are on hold because you need to verify action. ॲक्शनवर click केल्यानंतर इथे येतं ते सगळं कंप्लीट. हां, हे इथे टाकावं लागतो तो व्हेरिफिकेशन पिन. हा जो पिन आहे ना, हा पिन आपल्याला इथे सबमिट करायचा आहे. बघा, address verification needs attention. Okay, हे काय? हां, ठीक आहे. तर you have 3 attempts remaining. एका अटेम्पमध्ये आपल्याला टाकायचं ते. काय पिन? 9 4.
आणि हे सबमिट करायचं. बघा बाय, ॲड्रेस व्हेरिफिकेशन आपलं झालेलं आहे. इतकं सोपं आणि सिम्पल होतं हे आणि जमलं आपलं, झालं हे address verification. Confirm your personal information to get your account ready to receive payments. आता आपला अकाउंट हा रेडी झालेला आहे पेमेंट रिसीव्ह करण्याकरिता. ठीक आहे, ओके. तर मित्रांनो हे बघा, एवढं सेटअप करून ठेवलं होतं मी, म्हणजे तुम्हाला दाखवण्याकरिता. लॅपटॉपवर व्यवस्थित दाखवता येतं ना, पण ते काय शक्य झालं नाही. आजच्याच दिवशी आपला <laughs> चार्जर खराब झाला, नशीब, आणि पण त्याच्यातून आपण मार्ग काढला आणि दुसऱ्या मोबाईलवर ते करून बघितला. ठीक आहे, तर आजचा असा हा ब्लॉग. ठीक आहे, तर असंच प्रेम देत राहा भरभरून. पाहूत आपण लवकरच चांगले एक डेली ब्लॉगसुद्धा अपलोड करणार आहोत. डेली रुटीनसुद्धा तुम्हाला मी दाखवत जाईन माझं, तुम्हाला ते आवडतात की नाही, आणि काही विशेष ब्लॉग्स, स्पेशल ब्लॉग्ससुद्धा तुम्हाला लवकरच पाहायला मिळतील. ठीक आहे, चला तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय. तर मित्रांनो आधी आपण आहे ना, यूट्यूब डॅशबोर्ड ओपन करून घेऊ. ओके, त्यानंतर पाहूत पुढे काय काय प्रोसेस आहे ते. तर हे आहे आपलं यूट्यूब डॅशबोर्ड. ओके, याच्यात आपल्याला जावं लागणार पेमेंटमध्ये, हे याच्यात अर्निंगमध्ये, त्यानंतर गेट स्टार्ट. ओके, हे ॲडसेन ओपन झालं बघा, तिथे डायरेक्टली ओपन होऊन जातं ते ॲडसेन. आणि आता यामध्ये हे पेमेंट ऑन होल्ड दिसतंय का इथे वरती तुम्हाला? हे बघा, हे जे आहे ना, हे your payment are on hold because you need to verify. हे ॲक्शनवर क्लिक केल्यानंतर इथे येतं ते सगळं कंप्लीट. हां, हे इथे टाकावं लागतो तो व्हेरिफिकेशन पिन. हा जो पिन आहे ना, हा पिन आपल्याला इथे सबमिट करायचा आहे. बघा, address verification needs attention. Okay, हे काय, हां ठीक आहे. तर you have 3 attempts remaining. एका अटेम्पमध्ये आपल्याला टाकायचं ते काय पिन 9 4.
आणि हे सबमिट करायचं. बघा बाय, ॲड्रेस व्हेरिफिकेशन आपलं झालेलं आहे. इतकं सोपं आणि सिम्पल होतं हे आणि जमलं आपलं, झालं हे address verification. Confirm your personal information to get your account ready to receive payments. आता आपला अकाउंट हा रेडी झालेला आहे पेमेंट रिसीव करण्याकरिता. ठीक आहे, ओके. चला, आणखी काय आहे का पाहून घेऊ आपण यात. नाही झालं हे.